Amravati मध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की यावेळी बऱ्याच गोष्टी घडल्या, निवडणुकीआधीच बऱ्याच गोष्टी घडल्या. तिथे navneet rana यांना तिकीट मिळतं की नाही, त्यांचं जात प्रमाणपत्र जे काही आहे ते वैध ठरतं की नाही, अशा अनेक गोष्टी होत्या. अखेर ते वैध ठरलं, त्या रडल्यासुद्धा त्यांना भाजपने उमेदवारी देखील जाहीर केली. दुसरीकडे शिवसेना शिंदे गट अनेक नेते नाराज झालेत, विशेषतः अडसूळ आहेत ते नाराज झाले होते, पण तिथे भाजपने दावा केला, उमेदवारी दिली, navneet rana यांचं तिकीट फायनल झालं. विरोधात वानखेडे यांना काँग्रेसने उतरवलंय. त्यानंतर खरी गंमत ही झाली की बच्चू कडू यांनी राणांना विरोध केला आणि बच्चू कडूंनी देखील आपला उमेदवार तिथे दिनेश बूब हे जे काही उमेदवार आहेत त्यांची उमेदवारी तिथे जाहीर केली. अर्ज भरताना मोठं शक्ती प्रदर्शन त्यांनी केलं आणि राणांविरोधात विशेषतः बच्चू कडू राणांच्या विरोधातच तिथे प्रचार करताना दिसत आहेत. त्यामुळे सर तिथे तिरंगी लढत पुन्हा होते. खरी मजा ही आहे की बच्चू कडू यांची जी काही मतं आहेत किंवा यांचे दोन आमदार त्या मतदारसंघात आहेत त्यांची मतं ही त्यांचा उमेदवार घेईल, त्याचा तोटा नक्की काँग्रेसच्या उमेदवाराला होईल की नवनीत राणांना होईल?
एक गोष्ट नक्की आहे की बच्चू कडू जर का शेवटपर्यंत दिनेश बूब यांच्यासाठी ताकदीनं ही निवडणूक लढले तर एनीबडीज गेम अशा निर्णायक वळणावरती ही निवडणूक येईल. कारण बच्चू कडू हे मॅनेज होतील भाजपला, खास करून देवेंद्र फडणवीसांना, आणि त्यांचे जे उमेदवार आहेत दिनेश बूब यांची उमेदवारी ते मागे घेतील असं अनेकांना वाटत होतं. मी सुद्धा असंच म्हणत होतो, पण बच्चू कडूंनी मलाही खोटं पाडलंय, उमेदवार रिंगणात ठेवलाय, आता तो सायलेंट झाला नको, व्हायला नको, आणि तो शेवटपर्यंत जर का टिचून राहिला तर बच्चू कडूंकडं एक मोठा भाग मेळघाटचा आहे. मेळघाट आणि मेळघाटला लागून मेळघाटमध्ये त्यांचे सहकारी प्रहार जनशक्तीचे आमदार राजकुमार पटेल आहेत, आमदार मेळघाट विधानसभा क्षेत्राचे, आणि स्वतः अचलपूर विधानसभा क्षेत्राचे जो वलगावपर्यंत येतो, बऱ्यापैकी Amravati च्या आउटस्कर्ट्सपर्यंत येतो, तर त्याही मतदारसंघात ते स्वतः आमदार आहेत बच्चू कडू. आणि कधीपासून आहेत? 2004 पासून सलग 4 वेळा एक अपक्ष आमदार, अगदी छोटा पक्ष ज्याचा दुसरा आमदार यावेळेस निवडून आला, हा रेकॉर्ड आहे महाराष्ट्रामध्ये की विधानसभेला सलग 4 वेळा बच्चू कडू यांच्याकडे मेळघाट मतदारसंघ आहे, त्यांचे सहकारी राजकुमार पटेल आणि स्वतःचा amravati अचलपूर मतदारसंघ आहे. उरलेलं मग जे कॉम्बिनेशन आहे बघा, navneet rana गेल्या वेळेस निवडून आल्या त्या 37,000 मतांनी निवडून आल्या. त्यांच्याकडं चिन्ह होतं पाना, म्हणजे त्या राष्ट्रवादीच्या कोट्यातनं उमेदवार होत्या आघाडीकडनं, पण स्वतःच्या युवा स्वाभिमान या पक्षाच्या चिन्हावरती त्यांनी निवडणूक लढली. आनंदराव अडसूळ हे विद्यमान खासदार होते 2019ला, ते शिवसेनेकडनं. हा राखीव मतदारसंघ आहे खरं तर, 2009च्या डिलिमिटेशन नंतर हा राखीव झाला आणि म्हणून मग आनंदराव अडसूळ त्यांचा बुलढाणा जो राखीवचा खुला झाला 2009ला, तिथून उडी मारून Amravati मध्ये आले. ते बुलढाण्याचेही मूळचे नाहीत आनंदराव अडसूळ, ते सातारमधले मूळचे आहेत. पण जिथे राखीव मतदारसंघ आहे तिथे बाळासाहेबांनी त्यांना उमेदवारी दिली, म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे.
आत्ता गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये Navneet Rana यांनी आनंदराव अडसूळ यांचा 37,000 मतांनी पराभव केला. त्याच्या आधी 2009ला आनंदराव अडसूळांनी नवनीत राणांचा पराभव केला. 2014ला आनंदराव अडसूळांनी नवनीत राणांचा पराभव केला, तेव्हा त्या घड्याळ चिन्हावरती उभ्या होत्या.
14.
म्हणजे घड्याळ चिन्हावरती जेव्हा उभ्या होत्या तेव्हा हरल्या. स्वतःच्या पाना चिन्हावरती Navneet Rana जेव्हा 2019ला आल्या तेव्हा जिंकल्या. आता 2024ला त्या कमळाच्या चिन्हावरती भाजपच्या उमेदवार म्हणून आहेत आणि त्यांचं जे जात वैध प्रमाणपत्र आहे ते सुप्रीम कोर्टानं वैध ठरवलेलं आहे. त्यामुळं आता त्यांना तो कुठलाच धोका नाही, त्यांना जात प्रमाणपत्र मिळालेलं आहे, त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे, त्या प्रचाराला लागलेल्या आहेत. भाजपनं सुद्धा तिथे त्यांना ताकद पुरवलेली आहे, कारण खुद्द चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, त्यांचे इतर सहकारी असतील, हे सगळे अमरावती लोकसभा मतदारसंघाकडे विशेष लक्ष देऊन आहेत. तेव्हा Navneet Rana यांच्या पाठीमागं भाजपनं ताकद लावली. पण काँग्रेसचे जे उमेदवार आहेत, जे दर्यापूर या राखीव मतदारसंघाचे आमदार आहेत बळवंत वानखेडे, यांची जी उमेदवारी झाली ती दोन नेते आहेत स्थानिक amravati चे. एक म्हणजे तिवशाचे आमदार यशोमती ठाकूर काँग्रेसच्या, त्यांच्या आग्रहानं बळवंत वानखडे यांना तिकीट मिळालेलं आहे. प्लस amravati शहरामध्ये देशमुख, तिरळे कुणबी, पाटील, मराठा समाजाची जी मतं ज्यांच्यावरती बऱ्यापैकी होल्ड किंवा काँग्रेसचं नेतृत्व म्हणून एक चांगली इमेज असलेले डॉक्टर सुनील देशमुख यांचीही मदत आहे. तेव्हा amravati मध्ये, amravati हा जो शहराचा मतदारसंघ जो आहे तिथल्या आमदार आहेत सुलभा खोडके. आता या सुलभा खोडके ह्या जरी काँग्रेसच्या आमदार असल्या, तो मतदारसंघ काँग्रेसकडे असल्या तरी सुलभा खोडके यांचे पती संजय खोडके हे अजित पवारांचे निष्ठावंत सहकारी आहेत, जे दरबारी राजकारण अजित पवारांचं चालवतात. आता त्या पुढच्या वेळेस कोणत्या पक्षाकडनं उभ्या राहतील हे जगजाहीर आहे की त्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं म्हणजेच महायुतीकडनं राहतील आणि सुनील देशमुख हे काँग्रेसचे उमेदवार असतील. तेव्हा या निवडणुकीमध्ये amravati शहरामध्ये सुनील देशमुख एक प्रकारे आपली निवडणूक तयारी सुद्धा करतायत आणि बळवंत वानखडे यांच्यासाठी कामही करतायत. रवी राणा जे बडनेऱ्याचे 3 वेळचे आमदार आहेत, 2009, 2014, 2019ला निवडून आले, युवा स्वाभिमानमध्येच आहेत. त्यांनी आपला पक्ष काही भाजपमध्ये बायकोसोबत मर्ज केलेला नाही, बायको निघून गेलेली आहे भाजपमध्ये कारण तिला तिकीट मिळालेलं आहे. त्यांनी मात्र युवा स्वाभिमान हा पक्ष काही विलीन केला नाही भाजपमध्ये. म्हणजे आत्ता जर का कंपोजिशन बघितलं amravati चं तर काँग्रेसचे 3 मतदारसंघ आहेत, तिवसा यशोमती ठाकूर, त्यानंतर दर्यापूर बळवंत वानखडे आणि सुलभा खोडके amravati शहर, पण तिथे मी सांगितलं तसं महायुती, महाविकास आघाडी अशी सगळी खिचडी आहे. बडनेरा हा मतदारसंघ रवी राणा आणि मेळघाट अचलपूर हे बच्चू कडूंचे. तेव्हा बच्चू कडू हा जो फॅक्टर आहे हाच खऱ्या अर्थानं amravati मध्ये व्हायटल आहे. जर का बच्चू कडूंचे उमेदवार दिनेश बूब ज्यांची मतं आहेत ते मागच्याही वेळेस प्रयत्न करत होते आणि आज ना उद्या त्यांच्याकडे पोटेन्शियल उमेदवार या किंवा त्या पक्षाचा म्हणून बघतच आलेले आहे. मी तरी त्यांचं नाव 10 वर्षापासून ऐकतोय. तर बच्चू कडूंनी ही निवडणूक जर का मनावरती घेतली तर हू नोज, मतविभागणीमध्ये दिनेश बूब यांचाही नंबर लागू शकतो. कारण बच्चू कडू यांचं सुद्धा प्रस्थ तिरळे कुणबी, पाटील, देशमुख मराठा समाजामध्ये आहेच. आणि यावेळेस नवनीत राणांच्या विरोधात ज्या पद्धतीनं, म्हणजे राणा दाम्पत्याच्याच विरोधात बच्चू कडू आक्रमकपणे बोलतायत, भांडतायत, त्यामुळे एक मोमेंटम त्यांनी त्यांच्या उमेदवाराच्या भोवती फिरवायला सुरुवात केलेली आहे. आता इथे काँग्रेसची कसोटी लागते आहे की एकीकडं हाय प्रोफाईल विद्यमान खासदार भाजपच्या उमेदवार navneet rana, त्यांच्या विरोधात अगदी लो प्रोफाईल बळवंत वानखडे हे उमेदवार काँग्रेसचे, आणि मध्येच बच्चू कडू हे बंडाचा झेंडा उगारून दिनेश बूब यांना घेऊन आले. ते शेवटपर्यंत जर का रिंगणात राहिले तर ते मतं नाही खाणार, उलट मतविभाजनामध्ये त्या स्वतःचा फायदा करून घेतील की काय अशी ही शक्यता नाकारता येत नाही. पण आत्ता amravati मध्ये navneet rana यांचं पारडं हे जरी जड दिसत असलं तरी बच्चू कडू यांच्यामुळे नवनीत राणांची किती मतं ही खाल्ली जातात किंवा किती त्यांचं नुकसान होतं यावरती amravati चा निकाल अवलंबून आहे. तेव्हा अप्पर एज स्लाइटली हे काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांना दिसतंय, कारण जनमानसामध्ये जे परसेप्शन आणि नॅरेटिव्ह सेट आहे की लोक असं म्हणतात की सर्वांना माहीत असतं कोण कोणत्या जातीचं आहे. तेव्हा सुप्रीम कोर्टानं काय म्हटलं, हायकोर्टानं काय म्हटलं, यात आशिषराव पडू नका. स्थानिक पातळीवरती आपला कोण, परका कोण, कोण कोणत्या जातीचा हे सर्वांना माहिती असतं. हा जो फॅक्टर आहे हा खूप महत्त्वाचा आहे नवनीत राणांसाठी. जरी त्यांना सुप्रीम कोर्टाकडनं दिलासा मिळाला असला तरी स्लाइट अप्पर एज हे बळवंत वानखडे यांना amravati मध्ये आहे अशी चर्चा.